नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करत आहे, तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा लोअर स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, त्याचबरोबर तमिळनाडू, पांडिचेरी अशा प्रकारच्या डीम्ड कॉलेजेसमध्ये आणि प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्याची सुवर्णसंधी उपलब्ध असते. परंतु बऱ्याच काही विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर दोनशे, दीडशे, एकशे चव्वेचाळीसच्या वरती आहे, अशा विद्यार्थ्यांनी तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये रजिस्ट्रेशन न करता ऑल इंडियाच्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये असणारे तेलंगणा, पॉंडिचेरी आणि तमिळनाडूच्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशनसाठी संधी उपलब्ध व्हावी याच्यासाठीचा पहिल्या राऊंडचा ट्राय केला होता. परंतु त्या ठिकाणी लक्ष्मीनारायण मेडिकल कॉलेज आणि जे आर मेडिकल कॉलेज हे दोन मेडिकल कॉलेजचा कट ऑफ दोनशे पंधरा एवढा आला. यापेक्षा जास्त स्कोअर, कमी स्कोअर असणाऱ्यांना काही अलॉट झालेलं नाही आणि इथून पुढे तो स्कोअर खूप वाढत जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अडीचशेपेक्षा जा कमी मार्क्स आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश किंवा अदर स्टेट्समध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी तेलंगणामध्ये फक्त पहिल्याच वेळेस रजिस्ट्रेशन ओपन होतं, नंतर रजिस्ट्रेशन ओपन होत नाही. परंतु आंध्र प्रदेशमध्ये मात्र प्रत्येक राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन ओपन होत असतं. अशा विद्यार्थ्यांना एक एक कोटीच्या आसपास बजेटमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कॅटेगरी सी मधून आपल्याला ॲडमिशन आंध्र प्रदेशमध्ये मिळण्याची पॉसिबिलिटी असते. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करून आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी आमच्याशी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने सांगून लो स्कोअर मधील विद्यार्थ्यांसाठी लो बजेटमध्ये आंध्र प्रदेशमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याशी संपर्क करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना एन आर आयमधून महाराष्ट्र राज्य, कर्नाटका राज्यामध्ये जर समजा तुम्हाला एन आर आय कोट्यामधून ॲडमिशन पाहिजे असेल, तुमच्याकडे एन आर आयचे सेकंड डिग्री स्पॉन्सरचे डॉक्युमेंट्स असतील तरीसुद्धा आपण तुम्हाला महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन करण्यासाठीची संधी उपलब्ध करून देऊ शकतो. असे पण विद्यार्थी आपल्याशी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.